भडगाव पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा उत्कृष्ट कामगिरीबद्दल सन्मान. भडगाव पोलीस स्टेशनमधील अधिकारी व कर्मचारी यांनी विविध गुन्ह्यांचा तपास योग्य पद्धतीने करून आरोपी मुद्देमाल हस्तगत केला. याबद्दल पोलीस अधीक्षक जळगाव यांच्याकडून जुलै 20 रोजी शनिवारी रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय जळगाव येथे उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय श्री पांडुरंग पवार साहेब, पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे साहेब, पोलीस हवालदार किरण पाटील, निलेश ब्राह्मणकार, पोलीस कॉन्स्टेबल सुनील राजपूत, प्रवीण परदेशी, संदीप सोनवणे आदींना उत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल जिल्हा पोलीस विभागामार्फत प्रशस्तीपत्र देऊ गौरविण्यात आले. सन्माननीय अधिकाऱ्यांसह पोलीस कर्मचारी यांचे Divya Maharashtra News तर्फे अभिनंदन. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.